नमस्कार, Kallakalpana YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे आपले. आज आपण लहान बाळासाठी या प्रकारचा एक लंगोट शिवणार आहोत. शिवायला अतिशय सोपा आहे आणि अगदी कमीत कमी कापडामध्ये शिवून तयार होतो. आणि हा असा लंगोट शिवण्यासाठी शक्यतो सुती कापड वापरायचं. यासाठी मी साधारण 14 इंच रुंद आणि 14 इंच लांब असा एक चौकोनी तुकडा घेतलेला आहे. बाजूचे बंद बनवण्यासाठी याच कापडामधून मी एक पट्टी कट केलेली आहे. याची लांबी आहे 29 इंच आणि याची रुंदी मी 2 इंच घेतलेली आहे. यासाठी आपल्याला आणखी 2 बंद बनवायचे आहेत. तर याच कापडामधून मी या 2 अशा पट्ट्या कट केलेल्या आहेत. याची लांबी आहे 3.5 इंच आणि रुंदी आहे 2 इंच. आता या चौकोनाला आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी याला मध्ये फोल्ड करायचं आहे. असं कापडाचे असे 2 तुकडे घ्यायचे आहेत, परंतु सुरुवातीला मी तुम्हाला एकाच तुकड्यावर मार्किंग करून दाखवते. इथून वरतून साधारण 4.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. ही जी बंद बाजू आहे याच्या मध्यापासून इकडे साधारण 2 इंचावर मार्किंग करायचं आहे. या मार्किंगपासून वरती इथे साधारण 4.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. आता इथे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. इथं थोडासा असा गोल आकार द्यायचा साधारण अर्धा इंचावर आणि इथे असा यू शेपमध्ये आकार द्यायचा आहे आणि बरोबर या मार्किंगवर कट करून घ्यायचा आहे. हे बघू शकता तुम्ही, कट केल्यानंतर हा असा आकार तयार होणार. याचे आपल्याला असे 2 पार्ट कट करायचे आहेत. हे कापड जर घट्ट असेल तर तुम्ही हे एकेरी कापडामध्ये बनवू शकता. एकेरी कापडामध्ये बनवून याला बाजूने अशी पायपिंग करून घ्यायची, परंतु हे कापड पातळ असल्यामुळे याचे मी असे 2 तुकडे कट केलेले आहेत. आता हे जे 2 तुकडे कट केलेले आहेत याच्या इथं खालच्या बाजूला आकारामध्ये अशी एक टीप देऊन घ्यायची आहे. आपल्या चॅनलवर लंगोट कसा शिवायचा याचा एक प्रकार मी यापूर्वीच दाखवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. अशी टीप देऊन झाल्यानंतर इथं जो गोल आकार आहे इथं असे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. कट दिल्यामुळे हे कापड उलटवल्यानंतर छान फिनिशिंगमध्ये दिसतं. आपल्या चॅनलवर पर्स मेकिंगचे अगदी बेसिक व्हिडिओ आहेत मैत्रिणींनो, जसं की पर्सला चेन जोडणे किंवा चेनमध्ये रनर टाकणे, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता इथून वरच्या बाजूतून आपण हे उलटून घेऊया. येणाऱ्या पुढील काही व्हिडिओजमध्ये छोट्या बाळासाठी झबलं कसं शिवायचं याचे वेगवेगळे प्रकार आपण सोप्या पद्धतीने बघणार आहोत, तेव्हा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथे छोटे 2 बेल्टही मी तयार करून घेतलेले आहेत. आता इथं बरोबर असं मध्यावर फोल्ड करायचं आहे आणि इथे एक मार्किंग करून घेऊयात आणि इथं वरच्या बाजूला एक मार्किंग करून घेऊयात.
इथून वरतून साधारण अर्धा इंचावर खाली घ्यायचा आहे आणि या मध्यापासून इकडे साधारण 0.75 इंचावर आणि याही बाजूला साधारण 0.25 इंचावर मार्किंग करायचं आहे. आणि आता हे बेल्ट आपण इथं जोडून घेणार आहोत. तर आतल्या दिशेने इथं 0.25 इंचाचा फोल्ड करायचा आहे आणि या मार्किंगच्या बरोबर मध्यावर ठेवायचं आणि इथं टीप देऊन घ्यायची.
इथे असं शिवताना मशीन एकदा दोनदा मागे पुढे करायची आणि टीप देऊन छान पक्क करायचं.
याप्रमाणे हा दुसरा बंद घ्यायचा, आतल्या दिशेला 0.25 इंच फोल्ड करायचं, या मार्किंगवर ठेवून इथेही छान दोनदा तीनदा टीप देऊन पक्क करून घ्यायचं. इथं पक्क केल्यानंतर साधारण इथं 1.5 इंच किंवा 1 इंच मार्जिन सोडायचं आणि या बाजूने असं अर्धा इंच आतमध्ये घेऊन इथे हा बेल्ट पक्का करून घ्यायचा. याप्रमाणेच इकडचा बेल्ट या बाजूला असा पक्का करून घ्यायचा.
आपल्या चॅनलवर शक्यतो पर्स मेकिंगचेच भरपूर व्हिडिओ असतात मैत्रिणींनो, परंतु माझ्याकडे जसं काम येतं त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवत असते. मला ही अशी बाळांच्या झबल्यांची आणि टोपडे लंगोटची ऑर्डर आलेली आहे, त्यामुळे हेही तुमच्याशी शेअर करावं म्हटलं म्हणून मी हे व्हिडिओ बनवलेले आहेत.
याप्रमाणे हे दोन्ही बेल्ट आपण इथं जोडलेले आहेत. इथं दापटीप द्यायची राहिली होती तर ही दापटीप देऊन घेऊयात. बेल्ट जोडण्या अगोदरच दापटीप देऊन घ्यायला पाहिजे होती, तरी काय हरकत नाही. इथं आपण आता छानपैकी एक दापटीप देऊन घेऊया.
आपल्या Kallakalpana चॅनलवर भरपूर सारे व्हिडिओ आहेत आणि त्यांचे मी स्वतंत्र अशा प्लेलिस्ट केलेल्या आहेत, म्हणजे बटवा, साईड पर्स, शॉपिंग बॅग या प्रत्येकाच्या स्वतंत्र प्लेलिस्ट आहेत, तिथे जाऊनही तुम्ही हे व्हिडिओ पाहू शकता.
अशी दापटीप देण्याऐवजी आतूनच तुम्ही दोनदा टीप देऊन घेतलं आणि छान इस्त्री करून घेतलं तरी चालेल. ही जी एक मोठी पट्टी घेतलेली आहे हिला बरोबर असं मधोमध फोल्ड करायचं आहे आणि इथं मध्यावर असं मार्किंग करायचं. आता हे मार्किंग आणि यावरचं मध्यावरचं मार्किंग असं एकमेकांवर ठेवायचे आहेत आणि इथून टीप द्यायला सुरुवात करायची आहे. आणि टीप देताना साधारण इथं अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं.
माझे व्हिडिओ पाहून तुम्ही जर काही शिवलं असेल तर त्याचे फोटो तुम्ही माझ्या इंस्टाग्राम आयडीवर पाठवू शकता किंवा तुमच्याकडे काही आयडिया असतील तर त्या कमेंट करून सांगू शकता.
इथं हा भाग जोडल्यानंतर ही पट्टी अशी वरच्या दिशेला करायची आहे आणि हे असं संपूर्ण पलटवून घ्यायचं. इथं छान आपण असं पायपिंग सारखं करणार आहोत. तर इथून सुरुवात करूयात आपण. इथं छानपैकी दोनदा फोल्ड करायचं आहे आणि टीप द्यायला सुरुवात करायची आहे.
यापूर्वी मी आपल्या चॅनलवर पर्सची किंमत कशी काढावी किंवा भरपूर साऱ्या पर्सची ऑर्डर कशी मिळवावी किंवा एकाच वेळी भरपूर साऱ्या पर्स झटपट कशा शिवाव्या हे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. या दोनही व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल आणि या दोनही व्हिडिओला तुम्ही खूप उत्तम असा प्रतिसाद दिलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता.
आणि छानपैकी असा हा लंगोट तयार झालेला आहे. रेडीमेड लंगोटला पैसे घालण्यापेक्षा आपल्याकडे जर असे कॉटनचे तुकडे असले घरामध्ये तर घरी तुम्ही असे बनवू शकता. आता याला वापरायचं कसं आहे दाखवते. खालचा भाग असा वरती घ्यायचा आणि असं कमरेभोवती गुंडाळून या बेल्टमधून घ्यायचं काढून. हा इकडचा बेल्ट या इकडच्या छोट्या बेल्टमधून काढायचा आणि छानपैकी तशी गाठ देऊन घ्यायची.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच सोप्या पद्धतीने बाळासाठी लंगोट कसा शिवायचा हे पाहिलेलं आहे. यापूर्वी आपल्या चॅनलवर बाळासाठी झबल्यांचे एक दोन प्रकार मी दाखवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.
आता या मापांमध्ये तुम्ही अर्धा ते 1 इंच बदल करून हव्या त्या मापानुसार तुम्ही अशी लंगोट बनवू शकता.
तुम्हाला जर शिवणकाम येत असेल तर घरातूनच तुम्ही अशा छोट्या छोट्या ऑर्डर मिळून दोन पैसे मिळवू शकता किंवा बाळासाठी झबलं, टोपडं, लंगोट असं सेट करून कोणाला गिफ्टही देऊ शकता.
यापूर्वी चॅनलवर मी एक दोन प्रकारचे लंगोट शिवून दाखवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक केल्यामुळे यूट्यूब माझे व्हिडिओ इतरांसमोर आणतं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.
चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.